उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया पुष्पा डायलॉग प्रतिक्रिया तीन वर्षांपूर्वी उठाव केला दाढीवरून अर्धाच हात फिरवला होता ते आता अडवे झाले तीन वर्षापूर्वी अजून सावरलं नाही आता कुणाचा तरी हात पकडून उठण्याचा प्रयत्न करत आहेत त्यामुळे उठेगा नाही हे सगळं बोलण्याचं त्यांना शोभत नाही त्यासाठी मनगटात जोर लागतो फक्त तोंडाच्या वापा करून चालत नाहीत एकानं मराठी बद्दल असलेली जी काही तळमळ बोलून दाखवली आणि दुसऱ्यानं सत्तेसाठी आणि खुर्च्यासाठी असलेली तळमळ बोलून दाखवली झेंडा नाही अजेंडा नाही असं काही लोक बोलत होती एका वक्तव्यानं मात्र ते पथ्य पाळलं मात्र दुसऱ्यानं स्वतःचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडा रंग शारदाच्या भाषणाप्रमाणे बोलून दाखवलं त्यामुळे हा फरक आहे मराठीबाबत बोलायचं झालं तर त्यांनी राज्यगीतानं सुरुवात केली त्याबद्दल त्यांचं अभिनंदन मी मुख्यमंत्री असताना राज्यगीताला मान्यता दिली राज्यात सुरू केलं मी मुख्यमंत्री असताना मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि मोदी साहेबांनी त्याला तात्काळ मान्यता दिली होती होकार दिले ज्यांनी अभिजात भाषेचा दर्जा मराठ्याला दिला त्यांना देखील तुम्ही सोडलं नाही मराठीसाठी आम्ही काय केलं मराठीसाठी त्यांनी काय केलं मराठी माणूस मुंबईच्या बाहेर फेकला का गेला मराठी माणूस वसई वांगडी पालघर या ठिकाणी का गेला याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे मी कामातून उत्तर दिले म्हणून जनतेने मला मुख्यमंत्री केलं मला विधानसभेच्या निवडणुकीत मॅक्साइट पण दिलं तीन वर्षापूर्वी मी अर्ध्याच दाढीवरून हात फिरवला होता दोन हजार बावीस उठाव केला अन्यायाच्या विरुद्ध त्यातून ते सावरले नाही आता कुणाचा हात धरून उठण्याचा केविलवाना प्रयत्न करत आहेत मी जर दाढीवरून पूर्ण हात फिरवला असता तर काय झालं असतं याचा विचार त्यांनी करावा पुढच्या निवडणुकीत कळेल आज दोन्ही ठाकरे बंडलचा विजय मिळाला होता आयुष्य सरकारने जी हार्थी होता फरक पडणार का आणि खास करून पुष्पाचा डायलॉग या ठिकाणी खरं म्हणजे तीन वर्षापूर्वी धोडाला हा बुटे नाही चाला हा डायलॉग त्यांना शोभून देतो मी नाही बोलत फक्त आम्ही तीन वर्षापूर्वी उठाव केला आम्ही उठलो अन्यायाविरुद्ध आणि फक्त दाढी अर्धाच हात फिरवला होता ते आडवे झाले तीन वर्षापूर्वी अजून सावरले नाही आता कुणाच तरी हात पकडून उठण्याचा प्रयत्न करतायत त्यामुळे उठेगाणी वगैरे हे सगळं बोलण्याचं मला वाटतं त्यांच्यात त्यांना ते शोभत नाही त्याला मनगटात जोर लागतो फक्त तो तोंडाच्या बाफा सोडून त्यामुळे मी एवढच सांगेन कि एकाने मराठी बद्दल असलेली जी काही तळमळ बोलून दाखवली आणि दुसऱ्याने सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी असलेली मळमळ बोलून दाखवली झेंडा नाही अजेंडा नाही असं काही लोक म्हणत होते पण एकाने मात्र एका वक्त्याने त्यातल्या ते पत्ते पाळलं पण दुसऱ्याने स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडा रंग शार्थाच्या भाषणात निवडणुकीच्या भाषणाप्रमाणे बोलून दाखवला त्यामुळे हा फरक आहे आणि यामध्ये मराठी बाबत जर बोलायचं झालं तर त्यांनी राज्यगीत म्हटलं सुरुवात केली अभिमानाने अभिनंदन त्यांचं कारण ते राज्यगीत जे आहे महाराष्ट्राचं ते मी मुख्यमंत्री असताना ते राज्यगीताला मान्यता दिली राज्यगीत सुरू केलं आणि त्या राज्यगीताने त्यांनी सुरुवात केली त्याचबरोबर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जो आम्ही मुख्यमंत्री होतो मी देवेंद्रजी अजितदा आमच्या टीमने ते मराठी भाषेला अभिजात भाषा देण्याचा निर्णय घेतला आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांनी त्याला तत्काळ मान्यता दिली होकार दिला मला जाऊ द्या माझ्यावर तुम्ही रोज टीका करता पण ज्यांनी अभिजात भाषेचा दर्जा मराठीला दिला, दिला। त्यांनाही तुम्ही सोडलं नाही त्यामुळे आजचा जे काही मेळावा जो होता ती मराठी भाषेसाठी मराठी माणसांसाठी त्या त्यांच्या भाषणातून एक आगपकड होती द्वेष होता जळजळ होती मळमळ होती ती दिसणार आणि त्यामुळे मराठी साठी आम्ही का काय के केलं मराठीसाठी आणि त्यांनी का काय के केलं मराठी माणूस मुंबईच्या बाहेर फेकला का गेला मराठी त्याचा कमी कमी का होत गेला इकडे वसई विराट नाला सोपारा इकडे बदलापूर अंबरनाथ वांगी पर्यंत का गेला याचं उत्तर त्यांनी दिलं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघांची भाषणं ऐकली काय फरक वाटत काय मिळ मी मग आताच सांगितलं एकाच्या भाषणामधून की मराठी माणसासाठी अरे अर्थाने जी तळमळ होती ती दिसली आणि दुसऱ्याच्या भाषणामध्ये सत्ता आणि खुर्तीसाठी जी मळमळ होती ती दिसली हा परत आहे खरं म्हणजे ते तर मला कधी सोडतच नाहीत माझ्यावर नेहमी सातत्याने टीका पकड चालू असते पण जाऊ द्या त्याच्यात मी काही टीकेला आरोपाला टीकेने उत्तर देत नाही कामातून उत्तर दिलं म्हणून जनतेने मला या ठिकाणी मुख्यमंत्री झालो आणि अडीच वर्षात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लँडस्लाइड पण ज्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा आम्ही दिला आणि मोदी साहेबांनी त्याला तात्काळ होकार दिला मान्यता दिली त्या मोदी साहेबांना देखील त्यांनी काल आज सोडलं नाही हे दुर्दैव आहे त्यांची जी काही वृत्ती आहे जो काही द्वेष आहे जी काही पोटदुखी आहे आणि सत्तेसाठी जी काही लाचारी आणि लालसा ती दिसून आली उद्धव ठाकरे आता मी बोललो मी अर्ध्याच दाडीवर हात फिरवला होता तीन वर्षापूर्वी दोन हजार बावीस ला आम्ही उठाव केला आम्ही उठलो त्यावेळेस अन्यायाच्या विरुद्ध तेव्हा ते आडवे झाले तेव्हापासून अजून सावरलेच नाहीत आडवेच आहेत आता कुणाचा तरी हात धरून उठण्याचा केविलवाना प्रयत्न करत हे तुम्हाला आजच्या या भाषणामधून पत्रकारांनी देखील घेतला आहे त्यामुळे दोन्ही बंधू एकत्र येण्यासाठी एकत्र आलो आहे असं उद्धव ठाकरे म्हणतोय गाडीवर पूर्ण असा हात फिरवला असता हा काय झालं असतो याचा विचार त्यांनी करावा काय म्हणाले दोन्ही बंधू एकत्र येण्यासाठी एकत्र आलोय असं उद्धव ठाकरे ही निवडणुकीची पुनर्जीना लोकशाहीमध्ये मी कालच म्हणालो लोकशाहीमध्ये कुणालाही कुणाच्या बरोबर पण युती आघाडी करण्याचा अधिकार आहे त्यामुळे निवडणुका जशा जशा जवळ येथील पण त्यांनी राज ठाकरेंनी पाळलं ते पाळलं त्यांनी मराठीबद्दल जी काही तळमळ होती मराठीची बोलून दाखवली परंतु झेंडा नको अजेंडा नको तर दुसऱ्यांनी मात्र स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडा पूर्णपणे बोलून दाखवला तर त्यांच्या मनामध्ये काय आहे कोटात काय ते कोटात काय ते ओटावर आलं त्यामुळे मराठी माणसाचं खऱ्या अर्थाने जी अपेक्षा होती अपेक्षा बुद्ध झाला खरं म्हणजे आम्हाला वाटलं होतं की ते पहिले येऊन माफी मागतील कारण हिंदी अनिवार्य करण्याचं काम त्यांच्या मुख्यमंत्री काळातच झालं त्यामुळे त्यांनी तो डॉक्टर माशेलकर साहेबांचा आवाज स्वीकृत केला मान्यता दिलेली सगळं दिलं आम्ही तर अनिवार्य हा शब्द काढून टाकला आणि त्याला हिंदीला स्थगिती देऊन टाकली जे रद्द केले मुख्यमंत्री महोदयांनी त्यामुळे आम्हाला वाटलं होतं की त्यांनी केलेल्या चुकीचं कुठंतरी परिमार्जन करायला माफी मागतील आणि याच्याकडून काय अपेक्षा आहे तर पूर्णपणे राज्य आहेत मात्र येणारं काय ठाकरे ग्रँड आहे का ठाकरे हा विचार आहे काय सांगा बाबा बाळासाहेबांचे विचार दोन हजार एकोणीसला सोडले ना त्यांना जनतेने नपटलं ना विधानसभेत जागा दाखवली ना म्हणून तर आम्हाला साठ आमदार निवडून दिले ना तर भूम चालते का शंभर लढवून विसर आले ना लोकांनी महाराष्ट्रातल्या जनतेने बाळासाहेबांचे रुजाण सोडल्यानंतर साठी दोन हजार एकोणीसला जो लोकांच्या